नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर वर्षातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि हा सण सुवासिनींचा आहे आणि त्याचप्रमाणे सगळ्या महिलांचा आवडीचा हा सण आहे, कारण की मकर संक्रांतपासून ते रथसप्तमीपर्यंत आपण सगळ्या महिला हळदी कुंकू करत असतो. काहीतरी वाण म्हणून आपण काही वस्तू देत असतो, हळदी कुंकू आपण करत असतो, सगळ्या एकमेकींना आपण काहीतरी भेटवस्तू देत असतो. पण बघा, हे वाण देताना आपल्याकडनं कळत न कळत काही चुका घडतात, काही गोष्टींचं दान आपल्याकडनं दिलं जातं आणि त्यामुळे आपण केलेल्या दानाचं किंवा वाणाचं आपल्याला कुठलंही फळ मिळत नाही किंवा त्याचे आपल्याला वाईट परिणामसुद्धा भोगावे लागत असतात. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला दान म्हणून द्यायच्या नाहीत किंवा वाणात आपल्याला त्या गोष्टी द्यायच्या नाहीत, तर त्या गोष्टींबद्दल आपण आज माहिती बघणार आहोत. 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे, तर आपण हळदी कुंकू हे रथसप्तमीपर्यंत करू शकतो. रथसप्तमी यावर्षी 4 फेब्रुवारीला आहे, तर तोपर्यंत तुम्ही हळदी कुंकू करू शकता. तर आता आपण बघूया की कोणत्या गोष्टींचं दान आपल्याला द्यायचं नाही. तर त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे ॲल्युमिनियम किंवा लोखंडी वस्तूंचं दान. बघा, शास्त्राप्रमाणे ॲल्युमिनियमची कोणतीही वस्तू किंवा लोखंडी वस्तूंचं दान देणं हे निषिद्ध मानलं गेलं आहे, त्याला मान्यता नाही आहे. म्हणून आपल्याला कुठल्याही प्रकारची लोखंडी वस्तू किंवा ॲल्युमिनियमचं दान आपल्याला द्यायचं नाही. त्यानंतर जी दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे काचेच्या वस्तू. काचेच्या वस्तूसुद्धा शास्त्राप्रमाणे या वाणामध्ये किंवा दानामध्ये आपल्याला द्यायच्या नाही. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला कुठल्याही धारदार किंवा टोकदार वस्तूंचं दान आपल्याला द्यायचं नाही. बघा, आपल्याकडनं कळत न कळत ही चूक घडते आणि 99% महिला ह्या चूक करतातच. आपल्याकडनं कळत आपण काय करतो की आपल्याला परवडतंय म्हणून आपण त्या वस्तू आणतो आणि मग आपण त्या वाणामध्ये किंवा दानामध्ये आपण त्या देत असतो. मग त्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये पण खूप अडचणींचा सामना करावा लागतो. बघा, आपण हळदी कुंकवाला जे काही वाण आणणार असाल, जी काही कोणती वस्तू आणणार असाल तुम्ही महिलांना देण्यासाठी, त्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची टोकदार किंवा धारदार वस्तू द्यायची नाही. जसं की सुरी किंवा कैची किंवा सुई वगैरे अशी कुठलीही वस्तू तुम्हाला द्यायची नाही. यामुळे काय होतं की आपल्या आयुष्यामध्ये कलह निर्माण होतात, आपल्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण होतात. हळदी कुंकू हा आपल्या सगळ्या सुवासिनींचा खूप मोठा सण आहे. बघा, हा जो काही सण आहे तो आपल्या सगळ्या सुवासिनींचा आवडीचा सण आहे आणि हळदी कुंकू करणं म्हणजे आपल्या सौभाग्यामध्ये भर पडत असते, म्हणून आपण हळदी कुंकू करत असतो. पण आपण जेव्हा अशा वस्तू दान म्हणून देतो किंवा वाणात आपण देतो, धारदार किंवा टोकदार, यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण होतात, आपल्या घरामध्ये भांडणे होतात, कलह निर्माण होत असतात. म्हणून लक्षात घ्या की तुम्हाला कुठल्याही प्रकारची धारदार टोकदार वस्तू तुम्हाला दान म्हणून द्यायची नाहीये. त्यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे झाडू. झाडू ही लक्ष्मी स्वरूप आहे, ती आपल्या घरची लक्ष्मी असते. तुम्ही जरी बाजारात जाऊन झाडू विकत आणणार असाल तरी सुद्धा तुम्हाला झाडू हा तुम्हाला वाणामध्ये किंवा दानामध्ये तुम्हाला द्यायचा नाही, लक्षात घ्या. झाडू ही लक्ष्मी आहे आणि जेव्हा आपण झाडूचं दान करत असतो तेव्हा एक प्रकारे आपण आपली लक्ष्मी देत असतो, हा त्याचा अर्थ आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या झाडूचं दान तुम्हाला द्यायचं नाही, तर ही एक गोष्ट सुद्धा तुम्हाला पाळायची आहे.
त्यानंतर बघा, कुठल्याही प्रकारच्या प्लॅस्टिकच्या वस्तू दान सुद्धा तुम्हाला द्यायचं नाही. आपण महिला काय करतो की आपल्याला खिशाला परवडेल अशा वस्तू आपण आणतो, मग त्यामध्ये आपण प्लॅस्टिकच्या डिशा आणतो, वाट्या आणतो, डबे आणतो आणि त्या वस्तूंचं दान आपण देत असतो. आपल्या हिंदू धर्माप्रमाणे प्लॅस्टिकचं दानसुद्धा देऊ नये, ते सुद्धा निषिद्ध मानलं गेलं आहे. म्हणून तुम्हाला कुठल्याही प्रकारची प्लॅस्टिकची वस्तू तुम्हाला आणायची नाही आहे. तुम्ही स्टीलच्या वाट्या, भांडे आणू शकता, काहीच हरकत नाही. पण लक्षात घ्या, तुम्ही कमी बायका बोलवा, कमी महिलांना तुम्ही द्या. पण जरी बघा गरीब असो श्रीमंत असो, पण ह्या ज्या काही गोष्टी आहे यामुळे आपल्याला आपण केलं दानाचं किंवा आपण दिलेल्या वाणाचं आपल्याला फळ मिळत नाही. म्हणून ही माहिती तुमच्यासोबत शेअर करणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या प्लॅस्टिकच्या वस्तूंचं दान तुम्हाला द्यायचं नाही. बघा, मकर संक्रांत म्हटलं की या दिवशी तिळगुळाच्या दानाला खूप जास्त महत्त्व आहे. तुम्ही तिळगुळ दान देऊ शकता, तुम्ही खिचडी दान करू शकता, खिचडीला पण खूप जास्त महत्त्व आहे. त्याचप्रमाणे तुम्ही सौभाग्याच्या वस्तू, आपल्या हळदी कुंकवामध्ये तुम्हाला सौभाग्याच्या वस्तू ज्या काय आहेत, जसं की बघा हळदी कुंकू असेल किंवा सिंदूर पेन्सिल असेल, त्याचबरोबर टिकल्यांचं पॉकेट असेल किंवा गळ्यातले मंगळसूत्र वगैरे, या ज्या काही वस्तू आहेत त्या तुम्ही दान म्हणून देऊ शकता. ज्या आपल्या सौभाग्याच्या वस्तू आहेत त्या तुम्ही दान म्हणून देऊ शकता, लक्षात घ्या. पण या ज्या काही वस्तू मी तुम्हाला सांगितल्या तुम्ही दान म्हणून देऊ शकत नाही. त्याचबरोबर वापरलेल्या वस्तू, आपण वापरलेल्या वस्तू आपल्याला दान म्हणून द्यायच्या नाही. आपण ज्या काही वस्तू आपण आणतो, मग ते वस्त्र असो किंवा कुठल्याही प्रकारची वस्तू आपल्या घरामधली असली तर ती तुम्हाला दान म्हणून द्यायची नाही. आपण जी काय वस्तू आपण आणतो ती तुम्हाला दान म्हणून द्यायची नाही. जर तुम्हाला गोरगरिबांना दान करायचं असेल, मकर संक्रांतीच्या दानाला खूप जास्त महत्त्व आहे. जर तुम्हाला गोरगरिबांना दान करायचं असेल तर तुम्ही त्यांना बाजारातून नवीन वस्त्र आणून खरेदी करून ते तुम्ही त्यांना दान देऊ शकता. बघा, बऱ्याच वेळेस असं होतं की आपण काय करतो, आपले जे काही जुने कपडे आहेत वगैरे ते आपण दान म्हणून म्हणजे गोरगरिबांना आपण ते वाटत असतो, पण ही आपली खूप मोठी चुकी असते. तर अशा आपण वापरलेल्या वस्तू किंवा आपण वापरलेले वस्त्र आपल्याला चुकूनही दान करायचे नसतात. जर तुम्हाला दान द्यायचं असेल तुम्ही त्यांना नवीन वस्त्र घेऊन बाजारातून तुम्ही ते दान करू शकता किंवा कुठल्याही प्रकारची वस्तू तुम्ही त्यांना नवीन खरेदी करून ती तुम्ही दान करू शकता. पण आपण वापरलेल्या वस्तू किंवा आपण वापरलेले वस्त्र, जुने जे काही कपडे वगैरे आपले असेल ते तुम्हाला दान म्हणून द्यायचे नाही. तर ही पण एक गोष्ट आहे जी आपल्याला पाळायची आहे आणि या ज्या काही चुका आहेत त्या तुम्हाला करायच्या नाहीत, लक्षात घ्या. तर तुम्हाला हळदी कुंकवाला कुठल्याही प्रकारच्या धारदार टोकदार वस्तू तुम्हाला द्यायच्या नाही. त्याचप्रमाणे कुठल्याही प्रकारच्या लोखंडी वस्तू किंवा प्लॅस्टिकच्या वस्तू किंवा ॲल्युमिनियमच्या वस्तू तुम्हाला द्यायच्या नाहीत. तर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला झाडू वगैरे असं तुम्हाला काही दान करायचं नाही आहे, कारण की ती आपल्या घरची लक्ष्मी असते. या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. आणि बघा, महिलांकडनं कळत नकळत या चुका होतात. आपल्याला वाटतं की मी यावर्षी काय दान देऊ आणि त्या गडबडीत आपण कुठलाही विचार न करता आपल्या खिशाला परवडेल असं आपण दान देतो, पण आपल्याकडनं कळत न कळत या चुका घडतात आणि त्यामुळे आपल्यालाच त्याचा वाईट परिणाम भोगावा लागत असतो. म्हणून लक्षात घ्या, ह्या ज्या काही वस्तू आहेत तुम्हाला दान म्हणून द्यायच्या नाही. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.